सर, त्या लोकांनी लाईट पण नाही ठेवली घरात. पा
हे म- हे लावा रे, टॉर्च लावा.
हा, लावतो.
पा सर, असं झालंय आता. कसं कसं करायचं आम्ही या वयात? कुठं मी अ, लेकरांना घेऊन जाऊन कुठं काय करू?
हा, अंदर एक मिनिट थांब.
काय राव काय,
आ?
तो बसायला जागा नाही सर.
कोणत्या
बसायला जागा नाही.
तिकडून वाहता तिकडून वाहता नाही.
देशात राहतोय आम्ही हा?
इथं बसायला जागा नाही.
रमाई घरकुल योजनेचा लाभ सुद्धा या आईला दिला नाही. काय अवस्था आहे घराची हा?
ए, इधर आ वैसी आ, इधर
हात निकालो, हात
हे
आ वैसी आ.
हात हात.
आ वो उसको.
बाबासाहेब बुद्धांचा फोटो, ते फोटो घ्या इकडं. हा?
आ, काय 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 करायचं आम्ही आता?
बाबासाहेबाच फोटो घ्या.
हा?
तुम्ही सांगा या वयात
बाबासाहेबाच्या लेकराची ही अवस्था आहे हा?
कुठं कुठं जायचं आता आम्ही या वयात?
अरे काय तुम्ही छळ चालवलाय देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री साहेब, हा छळ काय बाबासाहेबांच्या लेकरांचा?
या पुढे, या पुढे, या तुम्ही मावशी पुढे या.
ही आई कुठं राहणार आहे?
कुठं जायचं आता आम्ही?
अरे तिला घर नाहीये, घर देऊ शकले नाही, रमाईच्या माध्यमातून सुद्धा घर नाही का? बाबासाहेबांचा घरात फोटो बघून बुलडोजर चालवता. सगळं पत्र्याचं एक घर आहे का हे? काय तुम्ही करायला निघालात आमच्या सोबत? ही कारवाई थांबवा, लोकांना मरावं लागेल, मेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्यांना मजबूत घर सरकारने दिले नाही आणि वरून पत्र्याचा ते पाडा निघाला.
नंबर काय
त्या मिडी मिडीचा जमाना राहिलाय का या? हा? त्या मिडीचा जमाना राहिला, हे लाकडाचा जमाना राहिलाय का? हा, लाकडावर घर करून आई राहते, तिला सांगितलं सोमवारी खाली कर.
घरावर नंबर कशासाठी टाकला मग?
जागीर आहे.
तुम्हाला उठवायचंच होतं, नंबर कशाला दिला?
हे बाबासाहेबांचा फोटो, हा? हे बाबासाहेबांचा फोटो लावून आजीला राहते. हे बा
आमचे करते धरते साहेब.
बा बाळासाहेबांचा फोटो लावून आई राहते इथं. काय दुर्दैव आहे, काय घर आहे.
आई, तुमचं नाव काय?
प्रमिला खंडारे,
बाळा इकडे ये तू पुढं. ए भैया इकडे ये ना.
पुढे
प्रमिला खंडारे.
कोणत्या वर्गात शिकतो तू, काय करतो,
माझं सध्या झालंय सर ग्रॅज्युएशन, जॉब वगैरे शोधतो.
कुठं जॉब करतो?
जॉब शोधतोय तो.
शोधणं चालू आहे.
त्याला कुठं जॉब मिळणार आहे इथं?
सर, तो मुंबईला होता, मी यांचा जावई आहे.
बरं आता ये.
तो मुंबईला होता, त्याला आता चार दिवसापूर्वी तो गेला होता, त्याला जॉब लागला होता.
रात्री बोलून घेतला,
पण आमच्याकडून एकट्याकडून सामान नसतं उचलून आलं म्हणून त्याला आम्ही अर्जंटमध्ये बोलवून घेतलेलं.
रात्री बोलून घेतलं.
चालू केलं त्याने, सामान बांधली, हुकुमशाही आली.
तो रात्री सकाळी मुंबईला आलेला.
ते काय
मग
त्याला काम लागला परत ते कामावर घेणार नाही.
करतील बिचारे? हा, संसार नाही आईकडं.
माय माय माया बाप घरीच बसलेला होता.
अरे संजय नगर आमचा बालेकिल्ला आहे. बुलडोजर घुसवताना हजारदा विचार करायला पाहिजे होता. महागात पडेल संजय केनेकर, नारायण कुचे महागात पडेल. बाबासाहेबांचे फोटो आहेत घरामध्ये आणि संजय नगरवर कारवाई करता. यायचं नाही परत इकडं. त्या आजीच्या जीवाला काय झालं ना तर लक्षात ठेवा.
हिंमत कस काय झाली संजय नगर मध्ये बुलडोजर घेऊन यायची? अरे घर आहेत आमच्या हक्काचे, कोणतं अतिक्रमण आहे? हिचा काय आईचा व्यवसाय आहे का तुमचा? आई
काहीच नाही,
नाही, काहीच
काय दुकान
काहीच नाही,
नाही, काहीच नाही,
टाकलंय का पुढं? काही पातल्याचं शेड आहे का?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
तिचं घर आहे स्वतःच, ते पाडा निघाला.
नंबर टाकलाय महापालिकेने, नंबर टाकलाय
रोजंदारीवर कमाई चालू आहे.
यांच्या डोळ्यात ही झोपडपट्टी
माझ्या घरावर.
सर आम- सर हे महानगरपालिकेचा नंबर, हा
खुपते, दुसरं काही नाही.
हा, महापालिकेचा
महानगरपालिकेचा नंबर दाखवा सर.
हे इथं टॅक्स भरती औरंगाबाद महानगरपालिका,
नंबर टाकलाय घरावर. हा हा.
टॅक्स पावते आहे. ती फाईल कुठे?
घर नंबर पाच नऊ पंधराशे बेचाळीस.
फाईल कुठे ती फाईल?
ए बाळा, ती फाईल घे रे तिथली,
फाईल दे, ती फाईल दे ती.
हा?
ती ती समोर आहे फाईल.
राहू द्या, राहू द्या. राहू द्या, राहू द्या.
राहून दे.
याचा आम्ही सोडणार नाही, कुणालाही सोडणार नाही.
ती टॅक्स
चला.
टॅक्स पावती दाखव.
टेक्स्ट.
यांना दाखवतो अनुसूचित जाती जमाती आयोग. अ? मानव अधिकार आहे की नाही? मानवता आहे की नाही? हे टॅक्स पावती महानगरपालिकाच टॅक्स पावती देणार, वसूल करणार, घराला प्लेटा लावणार आणि बुलडोजर तेच चालवणार. वरपठ्ठे. आणि मग बुलडोजर चालूच तर गोळ्या घ्या, हजारो या आणि आम्हाला ना- छाताडात गोळ्या मारा. आम्ही नागरिक नाहीत का देशाचे? अरे बाबासाहेबाच्या संविधानावर देश चालतो आणि बाबासाहेबाच्या लेकरांना हळहळ करून मारताय. हा? गुदमारून मारावं लागेल त्यांना. पावसाचे दिवस आहेत, अवकाळी पाऊस आहे. या घरावर ताडपत्री टाकण्यासाठी त्या आईला काय करावं लागेल? आणि तुम्ही पाडा निघालात.
आता बाई लोकप्रतिनिधी एक पण भेट आलेले नाही.
येऊ शकत नाही. सत्ता आली ना त्यांना काय गरज आहे? मतं पाहिजेत तोपर्यंत गप बसले.
पालकमंत्री जय भीमचं आहे तरी पण आले नाही ते.
हं? पालकमंत्री जे भीम आहे.
आणि बाबासाहेब.
अवघड आहे हे, दुर्दैव आहे, हा भयानक अत्याचार आहे हा.
सर.
चला चला.